चतुर्मुख केसरी मैदानाचा गट क्रमांक वीस सुटला. गट क्रमांक वीसमध्ये आज आपला एवन जोडी पळताना दिसली. मोहिलशेठ धुमाळ यांच्या बकासूरचा, मोहिलशेठ धुमाळ यांचा बकासूर आणि त्याचा छोटा भाऊ महाराज मित्रांनो आपला या मैदानात पळताना दिसला. महाराजचा पायरा कोण होता? तर महाराजचा पायरा होता गजा फोर बाय फोर. आज मोहिलशेठ धुमाळ यांनी बकासूर महाराज वादळ तिने सुद्धा मित्रांनो नंदी पाळण्यासाठी आणले. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गटपात झाला आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक सतरामध्ये वादळची हार झाली आणि गट क्रमांक वीसमध्ये मित्रांनो आज महाराजांनी मावळचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा गजा फोर बाय फोर ही ए वन जोडी मित्रांनो गटपात झाले. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा की जोडी कशी पळाली महाराज आणि गजा फोर बाय फोरची. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.